रामकृष्ण हरी, श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, प्रत्येक मनुष्यासाठी रोज नित्यनियमाने आंघोळ करणे फार महत्त्वाचे आहे. आंघोळ करणे आपल्यासाठी अगदी सामान्य सोपी गोष्ट आहे. दररोज आंघोळ केल्याने आपले मन आणि शरीर शुद्ध होते. तसेच मनुष्य पूजा वगैरे धार्मिक कार्य करण्यास पात्र होतो. त्यामुळे प्रत्येक माणसाने रोज आंघोळ करावी. अनेकदा आपण आंघोळीनंतर काही गोष्टी करत असतो ज्याकडे आपण अनेकदा लक्ष देत नाही. पण वास्तुशास्त्र आणि ज्योतिषशास्त्रानुसार या तेरा चुका आहेत ज्यामुळे घरामध्ये वाईट शक्ती प्रवेश करू शकतात. नकारात्मक ऊर्जेचा प्रवाह वाढतो आणि संपत्ती आणि समृद्धीची हानी होते. स्नान केल्यानंतर अशी कामे केली तर देवी लक्ष्मी त्यांच्यावर कोपू शकते. यामुळे तुमच्या कुंडलीत धनहानी होण्याची शक्यता आहे आणि तुमची आर्थिक स्थिती बिघडू शकते. आंघोळ करणं हा प्रत्येकाच्याच रोजच्या रुटीनचा एक भाग असतो. आंघोळ केल्यानंतर फ्रेश वाटतं आणि व्यक्ती टापटीप फ्रेश दिसते. सकाळी उठल्यानंतर आंघोळ करूनच कोणतेही काम करावे असे म्हणतात, कारण यातून मनशांती आणि सकारात्मक ऊर्जा मिळते. आंघोळ करण्याची योग्य पद्धत कोणती याबाबत खूप कमी लोकांना माहीत असते. त्यामुळे आंघोळीनंतर या गोष्टींकडे आवर्जून लक्ष द्या, हे आवश्यक आहे. जर तुम्हीही आंघोळीनंतर अशा चुका करत असाल तर त्याचे विपरीत परिणाम तुमच्या कुटुंबावर होऊ शकतात. त्यामुळे घरामध्ये नकारात्मक ऊर्जेचा प्रवाह वाढतो आणि त्यामुळे सुख, समृद्धी आणि संपत्तीची हानी होते. त्यामुळे आंघोळीनंतर आपल्या हातून कळत नकळत अशा काही चुका घडत असतात. अशा काही चुका लवकरच बंद करा. वास्तुशास्त्रामध्ये आणि ज्योतिषशास्त्रामध्ये असे सांगितले जाते की या अशाच चुकांकडे दुर्लक्ष केल्याने ते आरोग्य आणि पैशांसाठी हानिकारक ठरू शकतात. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की आंघोळ केल्यानंतर कोणती कामे आहेत जे आपण दुर्लक्षित करू नये. बाथरूममध्ये आंघोळ केल्यानंतर आपण कोणत्या गोष्टीची विशेष काळजी घेतली पाहिजे हे जाणून घेऊयात. पण त्याआधी तुम्ही जर चॅनेलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करून कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. नंबर एक, बाथरूम अशा प्रकारे सोडल्याने वास्तुदोष निर्माण होतो. वास्तूमध्ये केवळ घराच्या दिशाच नव्हे तर आपल्या दैनंदिन दिनचर्याशी संबंधित गोष्टींचाही उल्लेख केलेला आहे. आंघोळीचे विशेष महत्त्व दिले आहे. आंघोळ केल्यावर लोक बाथरूमला अस्वच्छ सोडतात असे अनेकदा पाहायला मिळते. शास्त्रामध्ये ही सवय अतिशय वाईट मानली जाते, कारण ती घरामध्ये नकारात्मक ऊर्जा निर्माण करते.
एवढेच नाही तर आपल्यापैकी काही जण आहेत जे आंघोळ करताना इतरही खूप चुका करत असतात. नंबर दोन, बाथरूममध्ये घाण पाणी सोडू नये. काही लोक घाणेरडे साबणाचे पाणी बाथरूममध्ये सोडतात आणि नंतर बाहेर पडतात. ही सवय तुम्हाला गरीब करू शकते. बाथरूम जर ब्लॉक होत असेल किंवा त्यामध्ये पाणी साचत असेल तर लवकरात लवकर दुरुस्त करून घ्या. अशा खराब पाणी साचल्याने त्या पाण्यामध्ये नकारात्मक ऊर्जा निर्माण होते आणि या नकारात्मकतेमुळे घरात आजारपण, गरिबी, वादविवाद होत राहतात व या सर्व कारणांमुळे माणसाची प्रगती खुंटते. नंबर तीन, तुमच्या या सवयीमुळे राहू आणि केतू तुमच्यावर नाराज होऊ शकतात. राहू आणि केतूचा अशुभ प्रभाव त्या लोकांवर होतो जे अस्वच्छ राहतात आणि अशा लोकांना शनीचा कोपाचाही सामना करण्याची वेळ येते. एकाच वेळेस स्नानगृहात घाणेरडे पाणी सोडल्यास भगवान वरुणही कोपतात. तुमच्या या सवयीमुळे तुमच्या घरचे पैसे कमी होऊ लागतात. आपला राहू चांगला राहण्यासाठी टॉयलेट, बाथरूम बुधवारच्या व रविवारच्या दिवशी स्वच्छ करावे. असे केल्याने आपला राहू ग्रह चांगला राहतो आणि आपली अडलेली सर्व कामे होऊ लागतात. नंबर चार, तुटलेले केस बाथरूममध्ये सोडणे. काही लोकांची ही वाईट सवय असते की आंघोळ केल्यानंतर ते तुटलेले केस बाथरूममध्ये सोडतात. तुम्हालाही ही सवय असेल तर सुधारा. असे केल्याने शनिदेव आणि मंगळ ग्रह क्रोधित होतात आणि तुम्हाला त्याचे दुष्परिणाम भोगावे लागू शकतात. आपल्या घरात असे करून नकारात्मक ऊर्जा देखील वाढते. ग्रहांच्या अशुभ प्रभावामुळे तुमच्या कामात अडथळे येत राहतात, कामे पूर्ण होत नाहीत आणि तुम्हाला तुमच्या करिअरमध्येही संघर्षांना सामोरे जावे लागते. नंबर पाच, बाथरूममध्ये बादली नेहमी अशी ठेवा. काही लोकांना अशी सवय असते की आंघोळीनंतर उरलेले पाणी बादलीत असेच टाकून बाहेर पडतात, पण ही चूक सुधारा. बाथरूममधून बाहेर पडताना बादली परत भरून ठेवा. बादली रिकामी ठेवायची असेल तर ती उलटी ठेवा. रिकामी बादली बाथरूममध्ये ठेवल्याने घरातील धनहानी होते व घरातील पैसा दवाखान्यात जास्त वाया जातो. घरातील माणसे एकापाठोपाठ एक आजारी पडू लागतात आणि तुमच्या घरामध्ये या सर्व कारणांमुळे गरिबी यायला वेळ लागत नाही. नंबर सहा, जर तुम्ही आंघोळ करताना चप्पल घालत असाल तर तुम्हाला आर्थिक संकटांचा सामना करावा लागू शकतो. जर आंघोळ करताना चप्पल घातली असेल तर आंघोळीनंतर पुन्हा पायात पाणी टाकू नका. असे केल्याने धनहानी होते, कारण हिंदू धर्मामध्ये शास्त्रानुसार स्नानाला अतिशय महत्त्व आहे. स्नानविधी कधीही चप्पल घालून करू नये.
नंबर सात, आंघोळ करून आल्यानंतर महिलांनी लगेचच सिंदूर लावू नये. माता भगिनी आंघोळ केल्यावर लगेचच सिंदूर लावतात, पण असं करू नये, कारण असे मानले जाते की याने पतीचे आयुष्य कमी होते. किंवा मग केसातून पाणी टपकत असताना देखील भांगात सिंदूर भरू नये, कारण पाण्याच्या ठिपक्यांबरोबर भांगात भरलेला सिंदूर देखील खाली पडतो आणि त्याचा अपमान होतो. नंबर आठ, आंघोळीनंतर लगेचच नखे कापू नयेत. नखे दर मंगळवारीच कापावीत, याने लक्ष्मी प्राप्तीचे योग बनतात. असे करणे शुभ मानले जाते, परंतु आंघोळ केल्यावर नखे लगेच कापल्याने आर्थिक नुकसान होण्याची शक्यता असते, त्यामुळे आपला बुधग्रह खराब होतो. नंबर नऊ, बाथरूममध्ये ओले कपडे तसेच सोडू नका. आंघोळ झाल्यानंतर बऱ्याच स्त्रिया कपडे धुण्याचा कंटाळा करतात आणि मग असे ओले कपडे खूप वेळासाठी बाथरूममध्येच पडून राहतात. तुम्हाला ही सवय असेल तर लगेच सोडा. असे केल्याने सूर्यदेव तुमच्यावर कोपतात. तुमच्या राशीचा सूर्य कमजोर होईल आणि मग तुमच्या जीवनात आनंद, वैभव, प्रतिष्ठा, मान सन्मान यांचा अभाव निर्माण होईल. नंबर दहा, आंघोळीनंतर बाथरूम उघडे ठेवू नका. याचा परिणाम घराच्या ऊर्जेवर होऊ शकतो आणि पैशाचे नुकसान होऊ शकते. अस्वच्छ पाण्यामुळे जंतुसंसर्ग होण्याची शक्यता वाढते. परिणामी घरात आजारपण येते. नकारात्मक शक्तीमुळे घरातील लोकांच्या मनस्थितीवर विपरीत परिणाम होऊ शकतो. आंघोळीचा योग्य नियम म्हणजे प्रथम पाय भिजवावेत, नंतर डोके ओले करण्यापूर्वी हळूहळू खांद्यापर्यंत भिजवावे. उच्च रक्तदाब, उच्च कोलेस्ट्रॉल आणि मायग्रेन असलेल्यांसाठी ही पद्धत विशेषतः महत्त्वाची आहे, कारण अयोग्य आंघोळीमुळे धोका वाढू शकतो. प्रत्येक व्यक्तीने दिवसातून कमीत कमी दोन वेळा तरी आंघोळ करायला हवी. जर तुम्ही जास्त वेळ गर्दीच्या ठिकाणी थांबत असाल तर दोनदा आंघोळ करण्याची सवय लावा. यामुळे शरीर आणि मन दोन्ही प्रसन्न राहील आणि आपली योगशक्ती वाढेल. जर एखाद्या व्यक्तीला सर्दीचा त्रास होत असेल तर सुरुवातीच्या दोन आठवड्यात आंघोळीच्या पाण्यात एक चमचा निलगिरीचे तेल घालून त्या पाण्याने आंघोळ करा. यामुळे सर्दीचा त्रास कमी होईल. किंवा मग आंघोळीसाठी घेतलेले गरम पाणी तोंडात भरून तोंड गच्च धरावे, असे दोन तीन वेळा करावे. यामुळे सर्दी, खोकला यापासून आराम मिळतो. आंघोळ करण्याची योग्य पद्धत. पूर्वीच्या काळात आंघोळीसाठी कोणत्याही शॉवरचा वापर केला जात नव्हता. आंघोळ करण्यासाठी पाण्यात उडी मारण्याची प्रथा होती. बदलत्या काळात आंघोळ करण्याची पद्धत ही बदलली आहे. आंघोळ करताना शरीरावर आधी पाणी घातल्याने शरीरातील हीट डोक्यापर्यंत पोहोचते. सगळ्यात आधी डोक्यावरून थंड पाणी घ्या, ज्यामुळे शरीराची हीट डोक्यावर येणार नाही.
नेहमी थंड पाण्याने आंघोळ करावी किंवा मग कोमट पाणी असावं अशा पाण्याचा वापर करावा ज्याचे तापमान रूम टेम्परेचरपेक्षा कमी आहे. असे केल्याने रक्तवाहिन्या आणि आजूबाजूची जागा उघडली जाते. गरम पाण्याने आंघोळ केल्यास असे होत नाही, म्हणून नेहमी थंड पाण्याने आंघोळ करायला हवी. हिवाळ्याच्या दिवसात तुम्ही कोमट पाण्याचा वापर करू शकता. गरम पाणी डायरेक्ट डोक्यावर ओतल्यावर डोळे कमजोर होतात व चष्मा लागतो. विवस्त्र आंघोळ करण्यास शास्त्रामध्ये निषिद्ध आहे. विवस्त्रपणे आंघोळ करणाऱ्याला शास्त्रात काय म्हटलं आहे? त्यावेळी श्रीकृष्णाच्या एका घटनेची आठवण करून देत म्हटले जाते की गोपिका नदीवर विवस्त्र आंघोळ करत होत्या. त्यावेळी भगवान श्रीकृष्णाने त्यांचे कपडे चोरले होते. हे कपडे चोरल्यावर गोपिका फार हताश झाल्या. त्यांनी नटखट कृष्णाला आपले कपडे परत करण्यासाठी विनंती केली. गोपिकांनी खूप वेळा विनंती केल्यावर कृष्णाने त्यांचे कपडे परत केले होते. तसेच त्यावेळी भगवान श्रीकृष्णाने त्यांना या वागण्यातून बोध देत म्हटलं की कधीही आपण विवस्त्र होऊन आंघोळ करणे बंद केले पाहिजे. असे केल्याने आपण जलदेवता वरुण यांचा अपमान करतो. त्यामुळे सार्वजनिक ठिकाणी विवस्त्र होऊन आंघोळ करू नये. नकारात्मक शक्ती लवकर शरीरामध्ये प्रवेश करते. जर तुम्ही विवस्त्र अवस्थेत आंघोळ केली तर नकारात्मक ऊर्जा तुमच्या शरीरात प्रवेश करते. तुमची मानसिकता देखील नकारात्मक होऊ शकते. म्हणूनच नेहमी असा सल्ला दिला जातो की तुम्ही कपड्याशिवाय आंघोळ केली तर ते तुमच्यासाठी चांगले राहत नाही. गरुड पुराणानुसार जेव्हा तुम्ही स्नान करता तेव्हा तुमचे पितृ म्हणजेच मृत पूर्वज तुमच्या आजूबाजूला असतात. जर तुम्ही विवस्त्र स्नान केले तर तुम्हाला पितृदोषाचा सामना करावा लागू शकतो. असे स्नान केल्याने आपल्या पितरांना समाधान मिळत नाही. त्यामुळे घरामध्ये पितृदोष निर्माण होतो आणि ते कपड्यांमधून पडणारे पाणी स्वीकारत असतात, त्यामुळे त्यांना समाधान मिळते. विनावस्त्र स्नान केल्याने पितरांचा कोप होतो. त्यामुळे मनुष्याचे तेज, बल, धन आणि सुख नष्ट होते. म्हणूनच कधीही विवस्त्र आंघोळ करू नये. पद्मपुराणानुसार आंघोळीचे पाणी पितरांना जाते आणि विवस्त्र स्नान करणे म्हणजे पितरांसमोर कपड्यांशिवाय स्नान करणे मानले जाते. शास्त्रात असा विश्वास आहे की जर कोणी विवस्त्र होऊन स्नान केले तर देवी लक्ष्मी त्यांच्यावर कोपू शकते. यामुळे तुमच्या कुंडलीत धनहानी होण्याची शक्यता असते. त्यामुळे आंघोळ करताना या गोष्टींची काळजी नक्की घ्या.
हा माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला उपयुक्त वाटला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करून आम्हाला प्रोत्साहित करा. तसेच हा व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल आपणा सर्वांचे मनपूर्वक आभार. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय श्रीराम. जय श्री हनुमान. जय श्री कृष्ण. जय माता लक्ष्मी.